रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत जिल्हा सांगली येथील सर्वोदय व्यापारी पतसंस्थेला पंचेचाळीस लाख रुपयाचा ढोबळ नफा, एकोणचाळीस कोटीचा संमिश्र व्यवसाय. जत येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला सरत्या आर्थिक वर्षात पंचेचाळीस लाखाचा ढोबळ नफा झाला आहे, तर एकोणचाळीस कोटीचा संमिश्र व्यवसाय झाला असून वीस वर्षातील वाटचालीत संस्थेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार, कर्मचाऱ्यांच्या जोरावर ही कामगिरी केल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष अशोकराव पाटील यांनी दिली. ते म्हणाले, जत तालुक्यातील दुष्काळी भागात सन दोन हजार तीन साली संस्थेची स्थापना केली. या संस्थेला वीस वर्षे पूर्ण झाले असून जत, कुंभारी, मुचंडी या तीन ठिकाणी संस्थेच्या शाखा आहेत. सरत्या आर्थिक वर्षात पतसंस्थेचे वसूल भागभांडवल दोन कोटी पन्नास लाख, स्वनिधी चार कोटी, संस्थेकडे बावीस कोटी ठेवी, कर्ज वाटप सतरा कोटी, गुंतवणूक सहा कोटी असून खेळते भागभांडवल सव्वीस कोटी आहे. सर्वोदय पतसंस्थेची जत येथील मंगळवार पेठेत चार मजली सुसज्ज प्रधान कार्यालय असून या ठिकाणी ग्राहकासाठी लॉकर सुविधा उपलब्ध आहे. N E F T, R T G S, I M P S, digital बँकिंगची सोय आहे. तसेच संस्थेचा स्वतःचे मोबाईल ॲप असून लवकरच क्यू आर कोड सुविधा सुरू करण्यात येणार आहे. वयोवृद्धांना प्रति महिना घरपोच व्याज देण्याची सोय पतसंस्थेने केली असून अनेक नाविन्यपूर्ण योजना व सेवामधून सर्वोदय व्यापारी पतसंस्थेचे नाव लौकिक वाढलेले आहे. सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार, पिग्मी प्रतिनिधी, कर्मचाऱ्यांच्या योगदानामुळेच या संस्थेची प्रगती झाली आहे. येणाऱ्या आर्थिक वर्षात या संस्थेच्या माध्यमातून येळवी, संख व माडग्याळ या तीन ठिकाणी संस्थेच्या नवीन शाखा सुरू करण्यात येणार आहेत. सर्व सभासद व कर्जदारांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न ही संस्था करत आहे. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष रामचंद्र मदने, मनोहर पवार, शिवाप्पा बुद्धियाळ, अंकुश काशीद, अण्णाप्पा माळी, आप्पासाहेब बेडगे, संतोष आदाटे, श्रीमती संगीता अरबळी, सौ शैला पवार व सौ सुधा पाटील, संस्थेचे व्यवस्थापक शिवानंद खोबरे व शाखाधिकारी पिळगोंडा बिराजदार, विक्रम स्वामी, रवींद्र पवार आदी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.